अडकोनेव नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका 2025-26ची रणधुमाळी चालू असून जवळपास सर्वच पक्ष आपापल्या परीने हा प्रचार चालू आहे. परंतु या ठिकाणी आश्वासन नको काम हवंय ही घोषवाक्य घेऊन अनुसूचित जाती महिला प्रवर्गातील प्रभाग क्रमांक 9अ मध्ये या ठिकाणी अपक्ष उमेदवार सौ तादलापूरकर सोनमताई सूर्यकांत सुरेश, निशाणी आहे हिरा, या निशाणीचा प्रचार आज 4 ते 5 दिवसापासून अतिशय जोरात प्रभाग क्रमांक 9 मध्ये. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत आहेत अपक्ष उमेदवार सौ तादलापूरकर सोनमताई सूर्यकांत. काय सांगणार ताई आपण याविषयी?
नमस्कार.
कशा प्रकारे प्रचार चालू आहे आपला?
आपला प्रचार खूप जोरात चालू आहे. जनतेचा सारा प्रभागाचा विकास करायचा आहे, खूप कामं करायचे आहेत आपल्याला. कारण आश्वासन गेल्या कित्येक वर्षापासून कित्येक नगरसेवक निवडून येतात जातात. प्रभागामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे, घाण पाणी, सांडपाणी, रस्ता व्यवस्थित नाही, प्यायला पाणी स्वच्छ येत नाही. भरपूर असे खूप ठिकाणी डेलीज लाईन भरलेले असतात, खूप घाण आहे. आणि आम्हाला जनतेचा सपोर्ट असल्यामुळं आम्ही अपक्ष उमेदवार लढत आहोत आणि आम्हाला सपोर्ट खूप जणांचा आहे आणि आम्हीच निवडून येणार, विजय आमचाच होणार.
यायला लागला ना?
या ठिकाणी आपल्यासोबत सूर्यकांत तादलापूरकर देखील आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय काय सांगणार सर याविषयी?
सर्वप्रथम मी प्रभाग क्रमांक 9 मधील सर्व मतदारदातांना अशी विनंती करतो की मी स्थानिकचा आहे आणि त्याच्यानंतर आपण चांगल्या मतानं माझी पत्नी सौ सोनम सूर्यकांत तादलापूरकर हिला हिरा या निशाणीवर प्रचंड बहुमताने विजय करून द्यावं. कारण इथल्या प्रत्येक गोष्टी अडीअडचणी मला जेवढ्या माहिती आहेत तेवढ्या कोणाला माहिती नाहीत. बाहेरचे लोक येतात, मतदान घेतात, निघून जातात. आमिषाला बळी पडू नका, नाही तर आपली होळी झाल्याशिवाय राहणार नाही. आजपर्यंत आपल्या प्रभागाची होळीच झालेली आहे. आपले मतदारसंघातील काही बांधव पैशाला बळी पडल्यामुळं होळी झालेली आहे. प्रत्येक आपल्याला सुखसुविधेपासून आपण निराशच राहिलेले आहोत. यावेळेस एक मतदान हिरा या निशाणीला देऊन सहकार्य करा. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आम्ही जे संकल्पामध्ये जे दिलेले आहेत वाक्य ते सर्व आम्ही पूर्ण करण्यास कटिबद्ध आहोत.
या वार्डमध्ये आहेत. या ठिकाणी प्रचार देखील चालू आहे. प्रत्येक उमेदवार हा म्हणतो की मी काम करणार आहे, मी काम करेन, परंतु काही जण नुसतेच आश्वासन देतात. परंतु या ठिकाणी जनतेचं काय मत आहे हे देखील घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण जनतेशी देखील चर्चा करणार. ठिकाणी या वार्डमधील मतदाराची आपण चर्चा करतात. काय सांग?
सुरेश भाई अच्छे है, नहीं भी थे ना वो वार्ड मेंबर में तो भी काम करते थे वो, उनको लाव निवड़ के सब काम करते वो इंसान अच्छे है, कहीं में भी ठहरते उन्होंने अच्छे है वो, उनको डालो वोट 9 वार्ड मेंबर में।
या ठिकाणी 9 वार्डमध्ये या ठिकाणी जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे काम आजच नाही तर पहिल्यापासून जेव्हा त्यांनी उमेदवार नव्हते, जेव्हा इलेक्शनला उभे नव्हते, तेव्हा देखील या वार्डमध्ये त्यांचं चांगलं काम आहे हे या ठिकाणी आत्ताच या मतदारांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
हो ना, मग बोल म्हणायला लागलो ना, बोला म्हणलं तर पाठीमागं मग
आपण दुसऱ्या मतदाराशी चर्चा करतो. काय सांगणार आपण, काय वाटतं याच्या उमेदवाराविषयी?
प्रभाग क्रमांक 9 अ मधल्या सर्व उमेदवार लोकांना नमस्कार करत एवढं रिक्वेस्ट करते किंवा एवढं एक विनवणी करते की जे सर्व लोकांचं मत आहे की सर येऊन सुद्धा सोनमताई येऊन इथं पदावर आल्याच्या नंतर, नगरसेवक झाल्याच्या नंतर जे काही चेंजेस होतील हे तर आपल्याला दिसतीलच. फक्त सर्वांनी पैशाला आमिषाला बळी न पडता सोनमताईला आणि सूर्यकांत तादलापूरकरला निवडून द्यावं एवढी विनंती करते. जसं की म्हणलेत की पैशाला जर बळी पडलं तर आपली होळी होणारच. इतके वर्ष तेच झालेलं आहे आणि इथून पुढेही तेच होईल. फक्त एकदा जर आपण पक्ष चेंज केलं किंवा एकदा जर आपण आपली विचाराची क्षमता बदलली तर खूप काही आपल्या वार्डामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये पण बदल होऊ शकतं. कारण की नुसतं बोलणार नाही, करणार पण आहे. तर यासाठी सर्वांना हेच विनंती आहे की सर्वांनी प्रचंड बहुमतांनी अपक्ष उमेदवार सोनमताई तादलापूरकर यांना विनंती करते की सर्वांनी त्यांना निवडून आणावं, जेवढं होईल तितकं जास्त मतांनी जवळच्या लोकांना सांगावं आणि स्वतः पण मतदान करावं.
नक्कीच या ठिकाणी वार्ड क्रमांक 9 मधील जे मतदार आहे ते नक्कीच येत्या 15 तारखे हिरा या निशाणीवर आपला मौल्यवान ठसा देऊन हिरा या निशाणीला निवडून काय सांगणार ते?
नमस्ते, मी आमच्या वार्डाचे एकदम चांगले आहेत, काम करणारे आहेत. आम्हाला जे काही संकट वगैरे काही म्हणा, काही प्रसंग पडला तर ते धावणारे आमच्यासाठी आहेत. कधीही तुम्ही अर्ध्या रात्री जा त्यांच्याकडे, त्यांनी आम्हाला धावत पळत गेले, आमची प्रत्येक कामं करतील. आमच्या वार्डामध्ये जे काही चालू असेल, काही घाण वगैरे काही असलं तर ते स्वतः सांगतील व ते उचलून घेऊन जाण्यासाठी. असे त्यांचे कार्य चांगले आहेत, कामं छान करते. तुम्ही कोणतंही काम तुम्ही त्यांना सांगा, ते करते. घरकुलचे कामं करते, रोडाचे कामं करते. एवढंच आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे आणि ते करतच राहतील, हे एवढं माझं सांगणे आहे.
वार्ड क्रमांक 9 मधील या ठिकाणी अपक्ष उमेदवार सौ तादलापूरकर सोनमताई यांचं या ठिकाणी आपण प्रचाराच्या दरम्यान या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. या ठिकाणी वार्डमधील जी मतदार आहेत, त्यानंतर वार्डमधली जी मंडळी आहे त्यांचं प्रत्येकाचं हेच सांगणं आहे की या ठिकाणी सोनमताई जे या ठिकाणी जे सूर्यकांत तादलापूरकर आहेत ते आजच नाही तर अगोदरपासून देखील या वार्डसाठी काम करतात. तेव्हा त्यांचे जर हात बळकट केले आणि आणखी काम करण्यासाठी त्यांना हवी आहे या ठिकाणी येत्या 15 तारखेला जी निशाणी आहे हिरा, या निशाणीवर ठसा मारावा व आणखी आपल्या जे विकास आहे तो करून घ्यावा, असं या ठिकाणी बऱ्याच वार्डमधील हे मतदारांचं म्हणणं आहे. या ठिकाणी बरेचसे मतदार आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू.
नमस्कार. हबीब तते है, सुरेश भैया सबके लिए लड़ते थे, अभी भी लड़ेंगे, लड़ेंगे भी आगे, पूरा धान पानी के लिए, हर चीज के लिए.
नगर पालिका से पहले
नगर पालिका से तकरार करते थे पहले भी, अभी भी करेंगे. उनको चुन के लाओ, हम भी उनको चुन के लाने वाले हैं, तुम भी लाओ.
जनता के लिए जनता को
जनता को साथ देने वाली है.
पैसा वो कुछ नहीं है, काम करने वाले
पैसा वाला है साथ, ये चाहने वाला है. हबीब को और भैया को डालो.
जय भीम. आमची सुरेखाताई उभी राहिली याच्यावर तर आम्हाला आनंद आहे. सुरेश भाऊ आमचे कोणते बी, आम्ही बार बार सांगता की सुरेश भाऊ आम्हाला लय त्रास आहे. सुरेश भाऊ बार बार बोलितात नगरपालिकेला, डॉक्टरला. आम्हाला आनंद आहे आणि आपण ताईला निवडून देतो हिरा.
मतदाराला काय पाहिजे? रोड, नाले आणि लाईट हे जर झालं तर या ठिकाणी मतदार खुश राहतात आणि ते काम आजपासून नाही तर सुरेश तादलापूरकर हे जेव्हा आज 10 ते 20 वर्षापासून या वार्डमध्ये काम करतात तेव्हा असेच कामं त्यांनी पुढे पुढे देखील करत राहावं याकरता त्यांना येत्या 15 तारखेला हिरा या निशाणीवर आपण वोट टाकून या ठिकाणी आपण भरघोस मताने निवडून आणावं व या ठिकाणी जे आपले राहिलेले काम आहेत ते देखील हक्काने करून घ्या. काय वाटतं तुम्हाला, सुरेश तादलापूरकर यांची सुविद्य पत्नी आज या रिंगणामध्ये उभी आहे, काय वाटतं आपल्याला?
तर वार्डामध्ये प्रचार हा खूप जोरदार चालू आहे व ह्याचीच उमेद यावं असं. वार्डाच्या बाहेरचे जे नगरसेवक आहेत त्याला काही हे नाही, घरी गेलो तर आपण भेटत नाहीत, काही नाही. तर आमच्या वार्डातलं यावं उमेदवार म्हणून आमची ही इच्छा आहे सगळ्याची. त्याबद्दल त्याचा प्रचार चालू आहे जोरदार, 4-5 दिवसापासून चालू आहे. गली सर्व करत आहेत. यांच्या अगोदर पण पुष्कळ कामं केले एरियाचे, ड्रेनेज लाईन, पाणी लाईन असे आणले त्यांनी, रोडाचे कामं वगैरे असं केलेत. आणि त्याच्या घरी जर कोणी गेलं तर त्याला निवाधान समाधान करून त्यांनी वाटलं होतात आणि अनेकदा त्याला पक्क्यामध्ये काम करतात, आश्वासन देत नाहीत. आश्वासन कोणाला देत नाही, ते जर का घरी गेलं तर काम वेळेवर करतात, तो सांगून समजून स्थिर करतात लोकांना.
या ठिकाणी मतदारांचं म्हणणं आहे की स्थानिकचा उमेदवार पाहिजे. स्थानिकचा जर या ठिकाणी नगरसेवक असेल तर आताच सांगितलेलं आहे मतदारांनी की आपण बाहेर न जाता या ठिकाणी जे स्थानिकचे अगोदरचे जे सूर्यकांत तादलापूरकर आहेत त्यांच्या इथे आपण जे जेव्हाही कधी गेलो, या अगोदर बी कामे झालेत, तेव्हा या ठिकाणी स्थानिकचा या ठिकाणी आपल्याला नगरसेवक पाहिजे. तेव्हा या ठिकाणी स्थानिकचा नगरसेवक करण्यासाठी येत्या 15 तारखेला या ठिकाणी आपण अपक्ष उमेदवार वार्ड क्रमांक 9 मधून या ठिकाणी हिरा या निशाणीवर आपण मतदान टाकावं व या ठिकाणी सुरेशजी तादलापूरकर यांच्या सुविद्य सौ सुरेश तादलापूरकर यांच्या सुविद्य पत्नी सोनलजी ताई यांना मतदान टाकावं व आपण त्यांना भरघोस मताने विजय करावा अशी या वार्डमधील मंडळीची विनंती आहे. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.